नमस्कार, मी siddhi तुम्हा सर्वांचं स्वागत करत आहे Daji ci siddhi या यूट्यूब चॅनलमध्ये. तर मी आज ब्लॉग चालू केला आहे मोठा. तर ब्लॉग 5 वाजता चालू केला आहे. तर म्हटलं चला आपण एक मोठा ब्लॉग काढू, घरी कोण नाही, सर्वांसोबत बोलायला मला अशी लाज वाटते. तर चला सवय होईल हळूहळू. तर आता घर ही झाडून काढलं आहे मी समजा. आता स्वयंपाक करायचा आहे, कपडे काढायचे आहेत, मी दाखवते तुम्हाला. तर चला पुढे टेटून. तर आता मी इथंच कपडे ठेवते आणि रात्रीच्याला झोपायच्या टायमाला ना ह्या कपड्यांच्या घड्या घालायच्या आणि मग झोपायचं. तर आता ना काम असतं आणि मी घरात जर घड्या घालत बसले ना तर सहर्ष तोपर्यंत बाहेर काहीतरी करून ठेवत, किंवा आमच्या इथं ना इथं रोड आहे त्यामुळं ना मग भीती वाटते तिकडं रोडवर ह्याच्यावर जायचं. तर आता चूल पेटवली मी, तुम्हाला दाखवते. हे पहा, चूल पेटवली. तिकडे सहर्षला खायला पाणी दोन्ही दिलंय आणि इकडे भाकरीला पण साहित्य आणलंय घरातनं. आता मी भाकरी करते. तर याच्या पुढे व्हिडिओ कंटिन्यू होईल का नाही हे काही मला सांगता येत नाही, कारण की परत सहर्ष रडतो की त्याला बघत बघत भाकरी करायच्या. त्यानंतर ना आणखीन आता दिवस मावळायला आलाय, कोण येईल पण आता घरी. तिथनं पुढं बघू कसा ब्लॉग होतोय, तिथनं पुढं वॉइसवरच देईन. तर चला भाकरी करते. तर तवा एवढा तापला नव्हता बरं का, पण तरी पण मी भाकरी टाकली होती, झाली होती म्हणून उरकायचं होतं. सहर्ष परत रडायला लागलं ना, परत मग काहीच करता येत नाही. तर मी अशा भाकरी करून घेते समध्या. तर येतात का मला भाकरी ते नक्की सांगा मला कमेंट करून. तर यानंतर ना मग त्यांनी चिकन आणलं होतं, मग चिकनची पातळ भाजी केली आणि मग त्या भाकरी झालेल्या पण दाखवते तुम्हाला. तर अशा काही भाकरी केल्या मी सर्व. तर चला भेटू पुढच्या ब्लॉगमध्ये. Bye, take care.